पेण-खोपोली महामार्गावर आंबेघर हद्दीत सकाळी आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास पेण दिशेकडून येणाऱ्या Pulsar motorcycle M H zero five B L five seven nine four यावरून प्रवास करणाऱ्या जय बलराज पगारे वय वर्ष बत्तीस हा आपल्या पत्नी आणि छोट्या मुलासह अलिबाग ते बदलापूर असा प्रवास करत असताना खोपोली बाजूकडून पेणकडे येणारी चारचाकी गाडी M H zero six C D five two four झिरोवरील चालकाने समोरून ठोकर मारून अपघात केला असून यामध्ये दुचाकीस्वार जय बलराज पगारे आणि पत्नी इंद्रायणी जय पगारे आणि मुलगा रिधान हे जखमी झाले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. सदर घटनेत सफेद रंगाची टाटा कंपनीची चारचाकी गाडीने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार, त्याची पत्नी आणि मुलगा समोरील बाजूस रस्त्यावर उडाले. याचवेळी त्याच दिशेने येणाऱ्या बस चालकाने प्रसंगावधान दाखवत बस नियंत्रित केल्याने पगारे कुटुंब सुदैवाने बचावले. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पेण.